गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या
कोयत्याने वार करून धमकी दिल्याने एकावर गुन्हा दाखल. कोरोची येथे घरासमोरील रोडवरील चालत जात असताना व्ही. प. याने पळत येऊन धक्काबुक्की करून संदीप लक्ष्मण खारकांडे वय 40 विवेकानंद कोरोची यांच्या हातावर धारदार कोयत्याने मारहाण करून जखमी केले व तुला बघून घेतो असे धमकी दिल्याने फिर्यादी संदीप खारकांडे यांनी डॉ. देसाई हॉस्पिटल कोरोची व IGM hospital येथे औषधोपचार करून झाल्यानंतर फिर्यादी यांनी धनंजय उर्फ आप्पा अशोक कलढोणे वय 47 राहणार कोरोची यांच्यावर शहापूर पोलीस ठाणे येथे स्वतः येऊन तक्रार केली व गुन्ह्याचा प्रथम खबरी अहवाल माननीय न्यायालय येथे पाठवण्याची तजवीज केली आहे व पुढील तपास पोलीस नाईक वडगावे हे करीत आहेत.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.